सातारा तालुक्यातील बोरगाव येथील चिंचणी ते कृषी शाळेकडे जाणाऱ्या मार्गाचे खडीकरण डांबरीकरणाचे काम मागील अनेक दिवसापासून अर्धवट अवस्थेत पडलेले आहे. तसेच या कामाचा दर्जा एस्टिमेटनुसार होत नसल्याची चर्चा ग्रामस्थांमधून होत आहे. साईडपट्टीला मुरमाऐवजी मातीचेच प्रमाण जास्त वापरलेले आहे. मात्र याकडे काम कंत्राटदारासह संबंधित विभागाचे दुर्लक्ष होत आहे. यामुळे नागरिकांना अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे. या कामाचा दर्जा पाहून झालेल्या कामाच्या बिलाचा विचार बांधकाम विभागाने करावा आणि या मार्गाचे काम पूर्ण करावे, अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. चिंचणी येथून कृषी शाळेकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरवस्था झाली होती. त्यामुळे बांधकाम विभागाकडून मंजुरी देण्यात आली होती. खडीकरणाचे काम सुरू करण्यात आले. मात्र अर्धवट काम सोडून कंत्राटदार पसार झाला आहे. उर्वरित डांबरीकरण केव्हा होणार याकडे लक्ष लागून असून सामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या मार्गाने शेतकरी आपल्या शेतावर ये जा करीत असतात. डांबरीकरणासाठी या मार्गावर बारीक चुरी टाकण्यात आली, परंतु अजूनपर्यंत डांबरीकरण काम बंद पडलेले अवस्थेत दिसून येत आहे. संबंधित विभागाने लक्ष देऊन या मार्गावर अर्धवट राहिलेल्या डांबरीकरणाचे काम पूर्ण करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.